जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही, फक्त हे विचार ऐका. जर तुमची मुले चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी कमवायची गरज नाही आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कमवूनसुद्धा काही उपयोग नाही. कारण मुलं चांगली असली तर ती स्वतःच्या हिमतीवर कमावतील आणि मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावलं तरी ते एका सेकंदात त्याची वाट लावतील. म्हणून आयुष्य हे आनंदात जगा, खूप ताणतणाव घेण्याची काही गरज नाही. एकमेकांकडे अधूनमधून आलं गेलं पाहिजे. हा माझ्याकडे का येत नाही हा विचार करून माणूस खंगतो आणि अनेक आजार लावून घेतो. घर बांधा, परंतु ते राहण्यापुरतं असावं. राहण्यापुरतंच घर बांधा. यापेक्षा जास्त पैसा अडका, फ्लॅट, शेती याच्या मागे लागू नका. आपल्याला एक दोनच मुलं असतात, त्यामुळे फार कमावून ठेवण्याची काही गरज नाही. भावा बहिणींमध्ये प्रेम असू द्या. भावा बहिणींमध्ये प्रेम राहिल्याने एखाद्या कार्यक्रमाला, प्रसंगाला भाऊ बहीण एकत्र येतील. जर तुम्ही एकत्र कुटुंबात राहिलात तर तुमचे दुःख, चिंता, क्लेश दूर होईल. अर्थात तुम्हाला यामुळे उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळेल. कोणतेही आजार मागे लागणार नाहीत. आई वडिलांनी संपत्तीचे योग्य वाटे केले तर सगळे खुश होतील आणि हे वाटे सगळे आनंदात असताना केले तर संबंधही टिकून राहतील, नाती टिकून राहतील. चार माणसांमध्ये आपल्या माणसांबद्दल कधीही वाईट बोलू नका. तो करत असलेल्या चुका इतरांसमोर सांगून त्याला अपमानित करू नका. घरातील सर्वांनी एकत्र राहा. एकत्र राहिल्याने प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल आणि घराची प्रगती होईल. तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर कधीच डोळा ठेवू नका. माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्याला टॉमी, जिमी नाव देऊन कवटाळतो, गाडीमधून फिरायला घेऊन जातो. प्रॉपर्टी गोळा करण्यापेक्षा माणसं गोळा करा, नाती जपून ठेवा. कुत्रा कितीही प्रामाणिक असलं तरी त्याला बोलता येत नाही आणि आपल्या भावना कळतही नाही. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला जिवंत माणसांचीच गरज लागते. नाती जपा, त्यामुळे आयुष्य निरोगी राहील, गोळ्या कमी होतील, दीर्घायुष्य मिळवण्याची हमी मिळेल. बहिणीकडे, भावाकडे अधूनमधून जात जा. बहिणीला घरी बोलवत जा. वहिनीला मान द्या. सगळ्यांची मनं जपा, म्हणजे ती माणसं तुम्हाला जपतील. त्यामुळे तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. नाहीतर अनेक आजार लागतील आणि जीवन जगण्याचा कंटाळा येईल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.